आमचे मित्र आणि ज्यांना आज आपण सन्मानित करणार आहोत ते आपलं मनोगत व्यक्त करते.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय प्रमुख अतिथी आणि मायबापो, शिर्डी एक्सप्रेस सोळावा वर्धापन दिनानिमित्त संपादक सन्माननीय रमेशजी जेठे सर यांचे मनापासून आभार. खरं तर कलाकाराच्या कलेचा सन्मान केल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आज मला महाराष्ट्र रत्न पुरस्कार भेटत आहे, हा माझ्या आयुष्यातला एक वेगळा क्षण आहे. शिर्डी एक्सप्रेस व जेठे सरांचं मनापासून आभार. माझ्या कुटुंबियांचे, माझा मित्रपरिवार, माझे सहकलाकार आणि सर्व रसिक प्रेक्षक यांचेही मनापासून आभार. कारण तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालं नसतं. तुमचं प्रेम, आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. फक्त एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मिनिटात इन्सिडंट सांगतो. राजमाता जिजाऊंनी या महाराष्ट्रात पहिली सहकारी संस्था स्थापन केली आणि या सहकारी संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज दिलं जात होतं आणि शेतकऱ्यांनी ते कर्ज घेतलं. शेती सोन्यासारखी पिकू लागली, पण एवढ्यातच डोंगर डोंगर डोंगरातील रानगावाची जनावरं थैमान घालू लागली आणि शेतीचे सगळं नुकसान करायला लागली. आणि सगळा शेतकरी लाल महाराज गेला आणि आऊसाहेबांना म्हणाले, आऊसाहेब सोन्यासारखं पीक उगू लागलं पण शेताची सगळी नुकसान व्हायला लागली, आम्हाला वाचवा आऊसाहेब, आम्हाला वाचवा. आऊसाहेबांनी गावागावात दौंडी द्यायला लावली. जो कोण सोन्या जो कोण रानगावाच्या जनावराला पकडेल त्याला सोन्याचं कडे दिलं जाईल. तशी गावागावातून तरणीबाण मुलं निघाली, जनावर पकडायला लागली आणि सोन्याचं कडे घ्यायला लागली. आणि एके दिवशी रात्री दोन वाजता नऊ दहा तरणीबाण मुलं लाल महालात आली आणि म्हणाली, आऊसाहेब आऊसाहेब आम्ही जनावर पकडलं. तसे पारेकरी म्हणले, अरे एडे का खुळे, रात्रीच्या दोन वाजलेत, आऊसाहेब झोपल्यात. आणि बाहेरचा गोंधळ ऐकून आऊसाहेब बाहेर आल्या. तसे एका तरणबाण मुलाने उडी मारली, आऊसाहेब आऊसाहेब आम्ही जनावर पकडलं. तसे आऊसाहेब म्हणले, अरे पण अख्खं जनावर आणायची गरज नव्हती, साधी सिपटी कान आणला असता तरीच झालं असतं. आणि का रे तुम्ही सकाळी आले असते तर तुम्हाला सोन्याचं कडे दिलं नसतं? नाही आऊसाहेब, मला सोन्याचं कडे नको आऊसाहेब, मी सोन्याच्या कड्यासाठी नाही आलो, तुमच्या कौतुकाची थाप आमच्या पाठीवर पडावी म्हणून आलो. कारण तुमच्या कौतुकाची थाप जर आमच्या पाठीवर पडली ना तर दहा हत्तीचं बळ येतं, मला सोन्याचं कडं नको. तशा आऊसाहेब त्या मुलाला जवळ घेतलं, बाळा तुझं नाव काय रे? ताना. उमराट गावचा जी तानाजी मालुसरे म्हणतात. आणि त्या दिवसापासून जो तानाजी मालुसरे आऊसाहेबांचा झाला तर मरेपर्यंत या स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप कडणारी सर ठरली. कारण हे स्वराज्य तलवारीच्या पातीवर नाही तर कौतुकाच्या थापीवर उभं राहिलेलं आहे. आणि मी या मताचा आहे की कौतुक करणाऱ्याचं कौतुक करायला पाहिजे. खरं तर आमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्यासाठी इतका भव्य दिव्य कार्यक्रम शिर्डी एक्सप्रेसने ठेवलेला आहे, रमेश जेठे सरांनी ठेवलेला आहे. त्यांचं अगोदर कौतुक झालं पाहिजे. कारण गर्दीत माणसाच्या शोधतो मी माणूस, अरे गर्दी माणसांची आहे, पण माणुसकी नावाचे माणसं शोधून सापडत नाही. आणि मग असं वाटतं की देव रिटायर व्हायला लागलाय का काय. पण मला खात्री आहे, जोपर्यंत रमेश जेठे सरांसारखे देव माणसं या पृथ्वी तलावर आहेत तोपर्यंत देव कधीच रिटायर होऊ शकत नाही, देव कधीच रिटायर होऊ शकत नाही. रास्ता अगर खूबसूरत है तो पता करो किस मंजिल तक जाता है. अरे अगर लेकिन मंजिल खूबसूरत है तो रास्ते की परवाह मत करो, चलते रहो, आपकी मंजिल आपको मिल जाएगी. तुम्हा सर्वांना wish all the best for the future life. Thank you so much. Short but मध्ये भाषण केले नाही तर मला दोन तास लागतात.
धन्यवाद राजेशजी.